कधी कुठे घाईत जायचं असेल आणि प्रवासासाठी आपण Ola Uber बुक केली असेल आणि नेमकं जाण्याच्या वेळेस Booking trip cancel झाल्याचा मेसेज आला तर पूर्ण प्लॅन फ्लॉप होतो. त्यात बुकिंगचे पैसे पण कट होतात. पण हा भुर्दंड फक्त कस्टमरला भरावा लागत असल्याने संताप व्यक्त केला जायचा. पण आता मात्र चालकांना पण याचा भार सोसावा लागणार आहे. नेमका याबाबत कोणता नवीन निर्णय जाहीर करण्यात आलाय तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. Mumbai त Ola Uber सारख्या ॲग्रिगेटर कॅब सेवांसाठी राज्य सरकारने मंगळवारी नवा शासकीय आदेश जाहीर केलाय. या धोरणामध्ये चालक आणि प्रवासी दोघांनाही ट्रिप रद्द केल्यास दंड आकारण्याची तरतूद करण्यात आली आहे. मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर ही धोरणे लागू करण्यात आली आहेत. या जी आर नुसार चालकाने बुकिंग ॲपवर स्वीकारल्यानंतर ते रद्द केल्यास एकूण भाड्याच्या दहा टक्के किंवा शंभर रुपये इतका दंड आकारला जाणार आहे. हा दंड प्रवाशाच्या खात्यात जमा होणार आहे. प्रवाशाने कारणाशिवाय बुकिंग केल्यानंतर ट्रिप रद्द केली तर एकूण भाड्याच्या पाच टक्के किंवा पन्नास रुपये दंड आकारून तो चालकाच्या खात्यात जमा होणार आहे. Ola Uber किंवा रॅपिडो सारख्या ॲप आधारित कॅब सेवा वापरणाऱ्या प्रत्येकासाठी राईड रद्द होणं ही एक त्रासदायक बाब ठरली होती. कोणत्याही कारणास्तव ड्रायव्हरने राईड रद्द केली तर ग्राहकाला यासाठी दंड भरावा लागायचा. कंपनी कोणतीही असो, ही समस्या सगळीकडेच होती. परंतु आता या नव्या धोरणानुसार ड्रायव्हरने राईड रद्द केली तर त्यालाही दंड भरावा लागेल आणि दंडाची रक्कम थेट ग्राहकाच्या खात्यात जमा होणार आहे. रोजच्या प्रवासासाठी यामध्ये किमान आणि कमाल मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. किमान प्रवासांतर तीन किलोमीटर तर कमी मागणीच्या काळात पंचवीस टक्के पर्यंत सवलत आणि जास्त मागणीच्या वेळेस भाडं बेस रेटच्या दीड पटापर्यंत वाढू शकणार आहे. चालकांना किमान ऐंशी टक्के भाडं मिळावं अशी अट आहे. याशिवाय ॲप आणि वेबसाईटसाठी सुरक्षा मानकं, real time G P S tracking, emergency number, चालकाची पार्श्वभूमी तपासणी आणि प्रशिक्षण बंधनकारक करण्यात आलंय. चालक आणि प्रवाशांसाठी विमा आणि इलेक्ट्रिक वाहनांचा वापर प्रोत्साहित केला जाणार आहे. प्रवाशांना आणि चालकांना भेडसावणाऱ्या समस्यांचं त्वरित निराकरण करण्यासाठी एक यंत्रणा असायला हवी, असं सुद्धा या जी आर मध्ये नमूद करण्यात आलंय. महाराष्ट्रातील ॲप आधारित वाहनांसाठी सुरक्षा मानका पूर्ण करणारा ॲप किंवा वेबसाईट असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे चालक आणि प्रवाशांसाठी विमाची सोय सुद्धा असली पाहिजे, असं सुद्धा त्यात सांगण्यात आलंय. तर आता सगळीकडेच Ola आणि Uberचं प्रमाण आपल्याला वाढताना दिसून येते. खरं तर रिक्षा चालकांची मुजोरी काही थांबण्याचं नाव घेत नाहीये आणि त्यामुळे रिक्षा चालक जरी त्यांचा व्यवसाय करत असेल तरी सुद्धा काही रिक्षा चालक असे सुद्धा आहेत की जे आता Ola Uberकडे वळाले आहेत आणि त्यांनी तो रिक्षा सोडून आता Ola Uberच्या द्वारे ते त्यांचा व्यवसाय सुरू ठेवत आहेत. असं असून आता काही जणांनी मात्र जर कुठे जाण्यासाठी जर ट्रिप बुक केली पण ती मात्र जर कॅन्सल करण्यात आली तर त्याचे पैसे मात्र कट केले जायचे. पण आता हा भुर्दंड चालकांना सुद्धा भोगावा लागणार आहे. आता मालक म्हणजेच कस्टमर सुद्धा आणि चालक यांना सुद्धा आता तो भुर्दंड द्यावा लागणार आहे. आणि विशेष म्हणजे हे जे काही पैसे असणार आहेत ते आता ग्राहकांच्या थेट खात्यात जमा केले जाणार आहेत. ह्या नवीन जी आर बद्दल कस्टमरसाठी घेण्यात आलेल्या या निर्णयाबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र.